सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मंडळी, आज आपण शेताकडे जाऊ. बघा किती छान इथे आवत्या तयार झालेला आहे. आवत्या म्हणजे भात लावणी. भात लावणी म्हणजे एक एकदा आपण ट्रॅक्टर लावली, ट्रॅक्टर लावल्यानंतर ट्रॅक्टरच्या मागे मागे आपण धान शिपलं की या पद्धतीने छान असे रोपे तयार होते. बघा इथे रोपेची वाढ होऊन लोकांनी छान पाणी भरून ठेवलं आहे. पाणी भरून ठेवलं की व्यवस्थित ते छान राहतात आणि कचरासुद्धा होत नाही. आणि जर कचरा राहिलं तर मग ते फवारणी करावं लाग करावी लागते. बघा ह्या मा माणूससुद्धा फवारणी कर करून राहिलेला आहे. तर इथे बघा, इथे सगळं छान पाणी व्यवस्थित भरून ठेवलं आहे. म्हणजे समोर जरी पाणी आलं नाही तरी काही पाण्याची आवश्यकता वाटणार नाही. तर बघा आजूबाजूला किती छान तुरीचे पण झाडे लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि या बांधीत बघा इथे पाणी नाही आहे. पाणी यासाठी नाही ठेवलं की म्हणजे तेव्हा जेव्हा छोटे छोटे रोप होते ना त्याच्यामुळे. आमच्याकडे जास्त प्रमाणात याच प्रकारची भात लावणी केली जाते. बघा किती छान रोवण्यासारखं आहे की नाही. आमच्याकडे माहीत आहे का, ज्यावेळी ज्या आम्ही रोवणा करतो त्यावेळी वेळेवर टाक ट्रॅक्टर मिळत नाही, बायासुद्धा रोवायला मिळत नाही, माणसं पुन्हा कामाला पण येत नाही. त्याच्यामुळे खूप ह हळहळ होते की चला चला आमच्याकडे चला, सगळ्यांकडे पा पाऊस आले की सगळ्यांना सगळ्याच कामाची धावपळ असते. त्याच्यामुळे आम्ही का करतो, धान घेतो. ट्रॅक्टर जेव्हा आपण नांगरटी करतो ना त्याच वेळी आम्ही धान शिपून देतो. धान शिपलं की झालं. आणि नंतर मग ते असे छोटे छोटे कोंब लाग आले किंवा हे आले, आम्ही सगळं ते धुऱ्यावरचे खांड आहे ना ते मोकळी करून ठेवतो, कारण की सध्या पाण्याची आवश्यकता नाही. आणि या पद्धतीचे मोठे झाले की सगळ्या बांधीमध्ये आम्ही पाणी भरून ठेवतो, कारण या पद्धतीचे झाले की जे धान वगैरे सडत नाही, व्यवस्थित राहते आणि कचरासुद्धा होत नाही. तर बघा आ इथे छान आजूबाजूला आम्ही तुरी पण लावलेले आहे. तुम्ही छोटे छोटे हे रोप दिसतच आहे तुम्हाला. इथे मोठी पार असल्यामुळे तीन तीन लाईनी आम्ही तुरीच्या झाड लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर याच्यापेक्षा जास्त मोठी पार राहिली तर जास्त प्रमाणात तुरीचे झाडे लावतात, पण कसं या जायच्या वेळी खूप अडचण होते. तर बघा हे आता छोटे रोपटे आहे त्याच्यामुळे इथे पाणी भरून ठेवलेलं नाही आहे. आणि हेच रोपटे मोठे झाले की याच्यामध्ये डच्च पाणी भरून ठेवून देतात. सध्या आता पाणी येतच आहे. तर बघा समोर ट्रॅक्टर सुरू आहे, तर तिथे रोवणा सुरू आहे. म्हणजे तिथे आवत्याचा प्रकार नाही आहे, तर इथे रोवणा केलेला का करत आहे. ट्रॅक्टर इथे म्हणजे आहे म्हणजे रोवणा करत आहे. तर बघा या पद्धतीने आमच्याकडे रोवणा पण होते आणि असं या प्रकारे ब भात शिपणी पण होते. तर आ भात शिपणी या याच्याकरिता की म्हणजे कशाचाच खर्च लागत नाही, एकदम व्यवस्थित. फक्त आपल्याला निंदा करावा लागतो, जो कचरा राहते ना छोटे छोटे असा पाला किंवा सावा. तर कचऱ्याचे वेगवेगळे प्रकार आहे, सावा पुन्हा केना, हरारी असे खूप सारे असे सात ऊत येतात म्हणतात. तर ते आपल्याला बायांच्या हाताने किंवा फवारणीच्याद्वारे ते करावी लागते. फवारणी केली की ते छोटे छोटे कचरा आहे ना तो मरून जाते. तर त्याच्यामुळे काही तेवढं टेन्शन नाही. तर आम्ही आता बघा, तर आमच्या दंडात तेवढं काही कचरा दिसत नाही, तुम्ही बघू शकता. आणि किती छान असे एक एक टिपल्यासारखे भात लावलेला आहे. बघा तुम्ही, धान किती छान असं टिपल्यासारखे आहे, तुम्ही बघू शकता. रो जसं काही रोवणाच लागला आहे, बायांनी असे रोवणाच केला आहे असं वाटत आहे. तर बघू शकता किती छान त्यांना मोकळी अशी जागा पण आहे, एकदम असं दाट पण नाही आणि पतला पण नाही. तुम्ही बघू शकता किती छान असं पाहिलं ना खूप मन प्रसन्न वाटते, असं वाटते खरंच सोनंच झालं आहे आपलं. तर मंडळी कसं वाटते हा सोनं? तर बघा किती मस्त. आता याला थोडं मोठं झालं की आम्हाला पुन्हा पाणी भरून ठेवायचं आहे. आता सध्याच पाणी ठेवायचं नाही, कारण थोडं मोठं होय. आणि हे बघा, हा याला सावा म्हणतात. हा जो झुंबर आहे ना तो कचरा आहे, तो आपल्याला काढून फेकायचा आहे. औषधी माराल तुम्ही कचऱ्याची तरी पण तो मरणार नाही. त्यासाठी आपल्याला बाया करूनच ते तो सावा काढावा लागणार आहे. तर बघा, आणि या बाजूचं बघा किती दाट भात लावणी झालेली आहे. तर ही अशी दाट लावणी नाही पाहिजे, हे दुसऱ्याचं शेत आहे. तर हे कसं एका रोप्याला थोडी तरी जागा पाहिजे, म्हणजे त्यांना फैलण्याकरिता, त्यांचे जे लोंब असे फैलतात ना त्याच्यासाठी. आणि दाट राहिलं ना तेवढं काही ते त्यांना एसपीच जागा मिळत नाही, त्यांना जे विटॅमिन राहते, जे खत राहते, शेणखत वगैरे ते मिळत नाही. आणि बघा असं छान असं दूर दूर राहिलं ना त्यांना छान असं जागा पण मिळते आणि सगळं खत पाणी सगळं व्यवस्थित मिळते. आणि असं दाट राहतं अजिबात त्यांना आणि धान होण्याची क म्हणजे कमी होण्याचे चान्सेस असतात. तर कधी पण आवत्या हा पतला असतो. बघा तिकडे तिकडे मस्त हिरवगार हिरवगार शेत दिसून राहिलेलं आहे. तर बघा या पद्धतीने. आणि त्याच्या पलीकडे, शेताच्या पलीकडे तर जंगलच आहे. तर आजूबाजूला तिकडे रोवणे सुरू असल्यामुळे मी त्यांच्या आश्रयाने शेतामध्ये आली आहे. चला बा, आठ दिवसाच्या नंतर आपण शेताकडे आलो. तर बघा इथे आपला परा टाकलेला आहे, कारण की जिथे म्हणजे जिथे रोप नाही लागलेला आहे तर तिथे हा रोप आपल्याला लावायचा आहे. पण मला असं वाटत नाही की कुठेच आपल्याला रोवण्याची आवश्यकता नाही आहे, जिकडे तिकडे व्यवस्थित झालेलं आहे. तर बघू शकता. आणि नंतर जर नस नाहीच लागलं तर आपण हा परा बाजूला काढून ठेवणार आहोत, त्याची काही तेवढी आवश्यकता नाही. आणि चला इथे हे बोडी आहे आमची, तर बोडीमध्ये पण आव भात लावलेला आहे. तर इथे कसं पा पाणी भरून ठेवतो आम्ही, म्हणजे या बाकीच्या बांध्यांना जर पाण्याची आवश्यकता वाटली, जर पाणी समोर आलंच नाही तर मग या बोडीतलं पाणी आम्ही त्या बांध्यांना सोडतो. कारण की क निसर्गाचं काही सांगता नाहीत, कधी येते कधी नाही येत. आमचं ख खरं खरं म्हटलं ना वरच्याच पाण्यावर सगळं उत्पन्न होते. तर बघा याचं पाणी आम्ही दुसऱ्या बांधीमध्ये टा ट्रान्सफर करतो. तर सध्या आम्ही ते पाणी भरून ठेवलं. आणि हा आहे बघा सागाचं झाड. इथे आम्ही सगळे जेवण करायला बसतो जेव्हा आम्ही निंदा वगैरे करायला येतो तेव्हा, कारण की हा झाड आहे ना असं खूप असं झोपडीसारखं झाकलेलं आहे. तर बघा पावसाचं नाव घेताच पावसाने हजेरी लावलेली आहे आणि गावाकडे म्हणजे घराचा रस्ता पण दाखवलेला आहे. मी ना जे काही काम केलं आहे ते मी व्हिडिओ घेतलं नाही, कारण की क अचानकच पाऊस येऊन गेला आहे, त्याच्यामुळे मग खूप धावपळ झाली आहे. तर बघू शकता मी घराच्या रस्त्याने अशी खूप असं जोराजोराने जात आहे. आणि बघा इकडे पण छान असे रोवणे झालेले आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि हे आमचं घराजवळचं शेत आहे या साईडचं. तर घराशेजारचंच म्हणजे घ घराला लागू लागून नाही, थोडं दूरच आहे. आणि या बाजूला बघा या दुसऱ्यांचं आहे, तिथे रोवणा केलेला आहे. आम्ही जवळच्या शेतामध्ये पण बा असंच आवतं शिपलेलं आहे, जे धान शिपलेलं आहे जसं आपण तिकडे केलं होतं. आणि हे या पद्धतीने बघा रोवणा आमच्याकडे केलं जाते. तर बघा पावसामुळे सगळेजण झाडाच्या खाली गेलेले आहे, ट्रॅक्टर तिकडे सुरू आहे आणि इकडे म्हणजे जा जाण्याची खूप धावपळ सुरू आहे. तर बघा बाया पण असं पाणी खूप येऊन राहिले तर सगळे पात बाजूला करून चालले गेले आहे. आणि हा आहे आमचं जवळचं शेत. तर बघू शकता इथे पण आवत्या किती मस्त झालेलं आहे, म्हणजे धान लावलेलं आहे. तुम्हाला आवत्या म्हटलं की समजणार नाही, तर माझ्या मन माझ्या तोंडात आवत्याच येते. तर धान पण इथे आम्ही या दंडात शिपलेलं आहे, जवळच्या दंडात पण धान शिपलं आहे. ते समोर दिसत आहेत हे आमचं घर आहे. तर इथेच आता आपला व्हिडिओ समाप्त करत आहे. तर माझं व्हिडिओ कसं वाटलं, आवडलं असाल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. असेच छान शेतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणीन आणि कुकिंगचं पण व्हिडिओ घे आणीन. तर बघा या पद्धतीने आमच्याकडे छान पावसाळा सुरू आहे. तुमच्याकडे कसा पावसाळा सुरू आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे पाऊस पडत आहे की नाही पडत आहे, कारण की जिकडे तिकडे वेगवेगळा वाता म्हणजे मोसम सुरू आहे. तर बघा मी आता घराजवळ आलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय, धन्यवाद.